विधानसभा निवडणूक निकालात महायुतीला प्रचंड बहुमत मिळून देखील मागील बारा दिवसांपासून सत्ता वाटपाचा तिढा सुरू होता. अखेर मंगळवारी रात्री हा तिढा सुटला असल्याची चर्चा आहे. राज्याच्या नव्या मंत्रिमंडळात गृह खाते हे शिवसेनेकडे असावे अशी मागणी eknath shinde यांच्याकडून करण्यात आली होती. त्यावर आता तोडगा निघाला असल्याची माहिती सूत्रांनी दिली. भाजपच्या विधिमंडळ गटाची आज बैठक होणार असून गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची चर्चा आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस हे राज्याचे मुख्यमंत्री होणार आहेत, तर eknath shinde आणि ajit pawar उपमुख्यमंत्री होणार आहेत. महायुतीमधील सत्ता वाटपाचा तिढा सोडवण्याच्या दृष्टीने मंगळवारी सायंकाळनंतर मोठ्या घडामोडी घडल्या. काल रात्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर एकनाथ शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारण्याचा निर्णय घेतल्याचं सूत्रांनी सांगितलं. भाजप विधिमंडळ पक्षाची आज बैठक होणार आहे. आजच्या बैठकीत गटनेत्याची निवड झाल्यानंतर महायुतीकडून तातडीने सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे. महायुतीचे नेते दुपारीच राज्यपालांची भेट घेणार आहेत. निवडणूक निकालानंतर सहा दिवसानंतर काल जेव्हा मुख्यमंत्री eknath shinde आणि माजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. वर्षा बंगल्यावर बंद दाराआड दोन्ही नेत्यांमध्ये पन्नास मिनिटं बैठक झाली. खाते वाटपासंदर्भात दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली. या बैठकीनंतर शिवसेनेने गृह खात्यावरील आपला दावा सोडला असल्याचे म्हटले जात आहे. eknath shinde यांना गृहाऐवजी नगरविकास आणि आणखी एखादे महत्त्वपूर्ण खाते दिले जाणार असल्याचं सूत्रांनी सांगितलं. उद्या मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांसोबत वीसहून अधिक मंत्रीही शपथ घेणार असल्याची माहिती भाजपच्या वरिष्ठ नेत्यांनी दिली आहे.